सोनई इथं मातंग समाजातील तरुणावर सामूहिक हल्ला, जातीवाचक शिवीगाळ व मारहाण प्रकरणानं खळबळ. सोनई तालुका नेवासा इथं ऐन दिवाळी दिवशीच एका मातंग समाजातील तरुणावर सुमारे 11 ते 12 जणांच्या टोळीनं जबर मारहाण केल्याची आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजय नितीन बैरागर राहणार सोनई हा तरुण रात्री आपल्या मित्रासोबत बडाख हॉस्पिटलजवळ उभा असताना संभाजी लांडे राहणार लांडेवाडी आणि त्याचे साथीदार यांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यानंतर त्यांनी संजयला जबरदस्तीनं काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत बसवून नेले आणि मुळा कॉलेज ग्राउंडवर टाकून दिले. या मारहाणीमध्ये संजयला गंभीर दुखापत झाली असून त्याच्या हाताला, पायाला आणि डोळ्याला गंभीर जखमा झाल्या आहेत. संजयचे वडील नितीन बैरागर यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम राबवून संजयला कॉलेज ग्राउंडवरून तातडीनं उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सोनई इथं दाखल केलंय. त्यानंतर संजयला गंभीर दुखापत झालेली बघून डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी अहमदनगर सिव्हिल हॉस्पिटल इथं हलवलंय. सदर प्रकरणी पोलिसांकडून तपास सुरू आहे. पण संजयला गंभीर मारहाण करून पण आरोपींवर 307 कलम का लावण्यात आलं नाही हा प्रश्न उपस्थित झालाय. तसेच जातीयवादी आरोपींना कधी पकडण्यात येणार, संजयच्या मारेकऱ्यांना पकडून कठोरात कठोर शिक्षा होणार का, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. DSP news live चॅनलच्या या बातमीची दखल घेतली जाणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, DSP news live.